नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. 2025 मधील हा पहिला महिन्याचा पहिला दिवस आहे, 1 जानेवारी 2025. सर्वप्रथम प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनींना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जास्त काही बोलत नाही, फक्त दोन गोष्टी सांगतो. दिवसभरामध्ये कमी टास्क घ्या, परंतु त्या कंप्लीट करा आणि जे पण तुम्ही कष्ट करता ते कष्ट करण्यामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवा. तुमचं सध्याचं कष्ट काय आहे? अभ्यास करणे, बरोबर का नाही? तर अभ्यास करण्यामध्ये या ठिकाणी बिलकुल या ठिकाणी कमीपणा ठेवायचा नाही, अभ्यास परिपूर्ण करायचा आहे. अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवायची म्हणजे ठेवायचीच आहे. आणि ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो यावर्षी प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनींचं स्वप्न या ठिकाणी कंप्लीट व्हावं. ठीक आहे, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील या ठिकाणी विसरू नका. या ठिकाणी चला तर मग पाहूया आजचा व्हिडिओ. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? उडान यात्री कॅफे कोणत्या विमानतळावरून सुरू करण्यात आलेला हा इनिशिएटिव्ह आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी कोलकाता विमानतळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कोलकाता विमानतळावरून या ठिकाणी उडान यात्री कॅफे नावाचा जो काही इनिशिएटिव्ह आहे, मोहीम आहे, ते या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर परत एकदा या ठिकाणी मी तुम्हाला गोष्ट सांगतो. पहा, सकाळी उठल्या उठल्या या ठिकाणी जे काही तुम्ही टास्क घेता की मला आज दिवसभरामध्ये हा टॉपिक कंप्लीट करायचा आहे, हे काम आहे, हे काम आहे, हे काम आहे, हे काम आहे, अशा प्रकारे 10-10 कामं करायची बिलकुल गरज नाहीये. या ठिकाणी तुम्हाला टाइम टेबल कधी खायचंय, कधी प्यायचंय, कधी झोपायचंय, कधी उठायचंय, कधी व्यायाम करायचा आहे, ह्याचा टाइम टेबल बनवायचा नाहीये. तुम्हाला टाइम टेबल कशाचा बनवायचा आहे? अभ्यास कधी करायचा आहे, अभ्यासामध्ये कोणत्या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे, अभ्यासाचा टाइम टेबल बनवायचा आहे. जेवायचा, झोपायचा, खायचा, प्यायचा टाइम टेबल बनवायचा नाहीये. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, सकाळी उठल्या उठल्या फक्त दिवसाच्या 2 ते 3 टास्क तुम्हाला लिहायचे आहेत कागदावर आणि त्या पूर्ण करायच्या त्याच दिवसाच्या अंतर्गत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पृथ्वीच्या 7 खंडांवरील 7 उच्च शिखरांवरती चढाई करणारी जगातील सर्वात तरुण महिला कोण या ठिकाणी बनलेले आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, काम्या कार्तिकेयन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? काम्या कार्तिकेयन असं त्यांचं नाव आहे. याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या, महत्वाचे आहेत. काम्या कार्तिकेयन ही 7 खंडांपैकी प्रत्येकी सर्वोच्च शिखरे सर करणारी जगातील सर्वात तरुण महिला ठरली आहे. यांचं वय फक्त 17 आहे. 17 वर्षीय काम्या ही मुंबईच्या नेव्ही चिल्ड्रन स्कूलची या ठिकाणी विद्यार्थिनी आहे.
तिने आफ्रिकेतील माउंट किलिमांजारो, युरोपमधील माउंट एल्ब्रस, ऑस्ट्रेलियातील माउंट केशियास्को, दक्षिण अमेरिकेतील माउंट अकोनकांगवा, उत्तर अमेरिकेतील माउंट डेनाली आणि आशियातील माउंट एव्हरेस्ट तसेच अंटार्क्टिकामधील वर्तमानमधील या ठिकाणी चढाई पूर्ण केलेली आहे. हे जे काही काम्या कार्तिकेयन आहेत, एव्हरेस्टवर चढाई जेव्हा त्यांनी केल्या होत्या तेव्हा त्या फक्त 16 वर्षाच्या होत्या. अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या यांच्याबद्दल. यांना 2021 मध्ये पंतप्रधान राष्ट्रीय बालशक्ती पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे. तर काम्या कार्तिकेयन असं त्यांचं नाव आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, मध्य प्रदेश सरकारच्या पशु विनिमय कार्यक्रमाअंतर्गत 14 वाघांना कोणकोणत्या राज्यामध्ये स्थलांतरित केले जाणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, all of the above, वरील सर्व. कोणकोणते? पर्याय क्रमांक ए राजस्थान, पर्याय क्रमांक बी ओडिसा आणि पर्याय क्रमांक सी छत्तीसगड. या 3 राज्याच्या अंतर्गत 14 वाघांना स्थलांतरित केले जाणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. राज्याच्या वन विभागाच्या म्हणण्यानुसार हे जे काही 14 वाघ आहेत त्याच्यातील 4 वाघ राजस्थानमध्ये, 2 ओडिसामध्ये आणि राहिलेले 8 वाघ छत्तीसगडमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत, स्थलांतरित केले जाणार आहेत. पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपल्या चॅनलची जी काही वर्षभराची YEARBOOK आहे जानेवारी 2024 पासून डिसेंबर 2024 पर्यंत, याच्यामध्ये जे काही तुम्हाला चालू घडामोडी मिळणार आहेत पूर्ण 365 दिवसाच्या मिळणार आहेत. 1 जानेवारी 2024 पासून 31 डिसेंबर 2024 पर्यंत तुम्हाला चालू घडामोडीच्या नोट्स या ठिकाणी मिळणार आहेत. ज्यांनी ऑलरेडी या ठिकाणी नोट्स घेतलेले आहेत त्यांच्यासाठी हे जे काही शेवटचे 21 डिसेंबर पासून 31 डिसेंबर पर्यंतच्या चालू घडामोडीचे प्रश्न आहेत त्याची या ठिकाणी PDF टेलिग्रामला मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. प्रत्येकाने ती PDF download करून घ्यावी. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या PDFची किंमत फक्त 99 रुपये आहे. PDF कशी घ्यायची या व्हॉट्सअप नंबरला मला तुम्ही हाय मेसेज टाका 96 730 58 600 आणि 2024ची YEARBOOK पाहिजे एवढाच मेसेज टाका, त्याच्यानंतर मी तुम्हाला स्कॅनर देईल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, DRDO स्थापना दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्याच दिवशी 1 जानेवारीला दरवर्षी या ठिकाणी DRDOचा फाउंडेशन डे म्हणून आपण सेलिब्रेट करतो. मला कमेंटमध्ये उत्तर द्या, DRDOचा फुल फॉर्म काय आहे, DRDOचं या ठिकाणी स्थापना वर्ष काय आहे आणि DRDOचे वर्तमानमधील चेअरमॅन कोण आहेत, त्यांचं नाव काय आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस, 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह. 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. 15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस. 2025 मध्ये आपण 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो 26 जानेवारीला आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रो कबड्डी लीग ज्याला आपण बोलतो PKL, जसं IPL असतं त्याच प्रकारे PKL pro kabaddi league 2024चं विजेतेपद नुकतेच कोणी जिंकलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हरियाणा स्टीलर्स असं या ठिकाणी संघाचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी पटना पायरेट्स यांचा पराभव करत प्रो कबड्डी लीग 2024च्या आवृत्तीचे विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. तर हरियाणा स्टीलर्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर लगेच नवनवीन जे काही क्रीडा स्पर्धा झाल्या त्यांचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. सिनियर महिला T20 trophy मुंबईने जिंकली. 2024 सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा PV सिंधूने जिंकलं. 11व्या पुरुष हॉकी ज्युनियर आशिया कप 2024चं विजेतेपद भारताने जिंकलं. नवीन जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप 2024 डी गुकेशने जिंकलं आहे. 2024चा फिफा पुरुष खेळाडूचा सर्वोत्तम पुरस्कार विनिशियस ज्युनियर यांनी जिंकला. 2024चा फिफा महिला खेळाडूचा सर्वोत्तम पुरस्कार एताना बोनमाती यांनी जिंकला. FIDE world under 18 youth rapid आणि ब्लिट्झ बुद्धिबळ विजेतेपद प्रणव व्यंकटेश यांनी जिंकलं. फिफा इंटरकॉन्टिनेंटल कप 2024चं विजेतेपद रिअल माद्रिदने जिंकलं. वेस्टर्न इंडिया स्लॅम 2024 अनाहत सिंग यांनी जिंकलं. 86व्या क्रमांकाच्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2024चं विजेतेपद एम रघु यांनी जिंकलं आणि प्रो कबड्डी लीग 2024चं विजेतेपद हरियाणा स्टीलर्स यांनी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, King Cup international badminton open 2024 मध्ये कांस्य पदक कोणी जिंकलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला भारतीय खेळाडू लक्ष्य सेन यांनी या ठिकाणी King Cup international badminton open 2024 मध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे. प्रश्न काय महत्वाचा आहे तर या स्पर्धेमध्ये लक्ष्य सेन हा एकमेव भारतीय प्रतिनिधी होता, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि लक्ष्य सेनने किंग कप इंटरनॅशनल ओपन 2024 मध्ये तिसरे स्थान पटकावलेलं आहे, म्हणजेच ब्रॉन्झ मेडल पटकावलेलं आहे, कांस्य पदक पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, भाषेतील अडथळे दूर करण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने SWAR स्वर नावाचं व्यासपीठ प्लॅटफॉर्म सुरू केलेलं आहे? पर्याय क्रमांक सी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला स्वर SWAR याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या, speech and written analysis resource, बरोबर, असं या प्लॅटफॉर्मचं फुल फॉर्म आहे. या ठिकाणी अजून एक 2 पॉईंट लिहून घ्या. 25 डिसेंबर रोजी सुशासन दिनानिमित्त, गुड गव्हर्नन्स डे निमित्त हे व्यासपीठ सुरू करण्यात आलं आहे. हे व्यासपीठ भाषेतील अडथळे दूर करण्यासाठी मदत करेल. यात स्वदेशी कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली भाषिनी याचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक सी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गुजरात ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, याच दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा केला जातो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत, सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न. CRPF चे नवीन DG, DG म्हणजे काय? डिरेक्टर जनरल, मराठीमध्ये काय म्हणता येईल? महासंचालक म्हणून टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वितुल कुमार. पहा या ठिकाणी लक्षात घ्या, नाव कन्फ्युजन करणार आहे, नवीन नाव आहे, वितुल कुमार असं त्यांचं नाव आहे. CRPF चे ते नवीन महासंचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे महत्वाच्या नियुक्तीबद्दल, तर लगेच काय करूया, नवनवीन नियुक्तींवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष बनले आहेत अभ्युदय जिंदाल, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले जय शहा, विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे, RBIचे 26वे गव्हर्नर संजय मल्होत्रा, BCCIचे सचिव देवजीत सैकिया, आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष शम्मी सिल्वा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष व्ही रामसुब्रमण्यम, केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये नवीन महसूल सचिव अरुणीश चावला आणि CRPFचे नवीन महासंचालक बनलेत वितुल कुमार असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब यांनी जॉर्जियाचे नवीन अध्यक्ष म्हणून शपथ घेतलेली आहे. तर पर्याय क्रमांक ए मिखाईल कावेलाश्विली असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मिखाईल कावेलाश्विली असं त्यांचं नाव आहे. जॉर्जिया देशाचे नवीन प्रेसिडेंट म्हणून त्यांनी ओथ घेतलेली आहे, शपथ घेतलेली आहे. प्रश्न आहे देश आणि अध्यक्षाबद्दल, तर लगेच काय करूया, वेगवेगळ्या देशाचे 2024 मध्ये जे काही नवनवीन अध्यक्ष बनलेले आहेत त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, महत्वाची स्लाइड आहे. इराणचे नवीन अध्यक्ष बनले आहेत Masoud Pezeshkian, Venezuela Nicolas Maduro, श्रीलंकेचे अनुरा कुमारा दिसानायके, ट्युनिशियाचे कैस सईद, इंडोनेशियाचे प्रबोओ सुबियांतो, व्हिएतनामचे लुओंग कुओंग, बोत्सवानाचे डुमा बोको, उरुग्वेचे यमांडू ओरसी, घानाचे जॉन महामा, मोल्दोवाचे माइया सांडू, जॉर्जियाचे मिखाईल कावेलाश्विली. पाहूया पुढचा प्रश्न. ICCने टिंबटिंब यांना वर्षातील सर्वोत्तम क्रिकेटपटू पुरस्कार 2024 साठी नामांकित केलेला आहे. पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए स्मृती मंधाना आणि पर्याय क्रमांक बी अर्शदीप सिंग यांना या ठिकाणी वर्षातील सर्वोत्तम क्रिकेटपटू पुरस्कार 2024 साठी नामांकित केलेला आहे. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. जसप्रीत बुमराला देखील ICC कसोटी क्रिकेटर ऑफ the year पुरस्कारासाठी नामांकन मिळालेले होते. पुढचा प्रश्न, कोणता देश 2025 मध्ये प्रथमच World Audio Visual Entertainment Summit Waves या ठिकाणी आयोजित करणार आहे? पर्याय क्रमांक सी आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, के विजयानंद हे कोणत्या राज्याचे नवीन मुख्य सचिव म्हणून नियुक्त झालेले आहेत? तर पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, आंध्र प्रदेश राज्याचे नवीन चीफ सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हणजेच काय, मुख्य सचिव राज्याचे कोण बनले आहेत? तर के विजयानंद असं त्यांचं नाव आहे. पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता आंध्र प्रदेशबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1953ला. मुख्यमंत्री आहेत एन चंद्रबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर, राजधानी आहे अमरावती. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी. आणि 3 महत्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक महत्वाचा पॉईंट लिहून घ्या अजून एक, सतीश धवन स्पेस सेंटर श्रीहरिकोटा हे देखील आंध्र प्रदेशमध्ये स्थित आहे. शेवटचा प्रश्न, कोणत्या राज्याने वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष हँडबॉल स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे? पर्याय क्रमांक ए केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्याने या ठिकाणी वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष हँडबॉल स्पर्धेचे विजेतेपद या ठिकाणी पटकावलेले आहे. क्लिअर, सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतीय लष्कराने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण कोणत्या ठिकाणी केलेले आहे? उत्तराखंड, आंध्र प्रदेश, लद्दाख की तमिळनाडू? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.